नमस्कार मित्रांनो, Milind Ghate Comedy आपलं सहर्ष स्वागत आहे. आजची रेसिपी खूप छान आहे बघा. मी आज मधुबाला यांना मी भाकर कशी बनवायचं आहे शिकून घ्या. पहिले सुरू पीठ मळले आहे का? हां हां, पीठ मळून घ्या.
हो हो सर.
पहिले सुरू पीठ घेतलेले आहे आणि इथं असं म्हणून मळून घ्यायचं बाय. हां हां, येत नसलं तर विचारून घे बेटा, काय लाजायचं नाही त्याच्यात, काय नाही.
हो. हा ना, मला येतच नाही ना.
हां, तर मी कसं लई पूर्ण जगातल्या लोकाला शिकवितो या माय, येड्यावानी करू नको.
असं.
हां, मी ज्ञानाचा भांडार आहे माझ्याकडं, मी शिकवित राहतो.
हा हा
आणि इथं तव तव ठेवलेली आहे बघा. हं?
हा हा
बरं का, इथं करडीची भाजी आहे, त्याच्यासोबत खायचं आहे. हां, आणि पटपट करा थापटा मग.
हा हा
हा, मी तसं गोल गोल करून नंतर इथं पीठ टाकायचं. पीठ टाकल्यानंतर वरती हां, आता हे चाळून घे.
हा हा. हे हे आपण डोकं लढले, आपल्याकडे चाळणी नाही कुठली, त्याच्यामुळे आपण पुरणाची पुरणाची चाळणी वापरते बघा मी.
हां, चाळणी नाही पण दिमाकाची चाळणी आहे. हां, असं हां हां, अशा प्रकारे इथं वरती हे टाकायचं राहते भाकर. आता असं
हम्म
आता पीठ मळलं, असं थापटायचं राहते. असं दोन्ही हाताने थापटून घ्या. हां हां, लाजायचं नाही, मागायचं नाही, खायचं नाही, बरं की असं शिकून घ्या.
हम्म हम्म हम्म.
येत नसं मी किती लोकांना शिकवतो असं पूर्ण जगाचं विधाता म्हणतात मला. कसं मी प्रत्येक मला लई फोन येतात अमेरिका, जपान, फ्रान्स, मला जाणं होत नसते.
असं. हम्म हम्म.
एवढं मी सोडून कसं काय जाणं होते? असंच मी प्रत्येकाशी मी भेटणं होत नाही म्हणून यूट्यूबच्या माध्यमातून लोकांची ब शिकवितो फुकट. बघा मित्रांनो, कशी केलीस. हां, आता काय करायचं, हेच जे आहे ना हलक्या हातानं वरी तव्यावर टाकायचं बरं का. दोन्ही हात धरा. हां, शाबास.
बघू तुम्हाला, मी कधी अशी टाकली नाही.
हा, टाकले तर मी सांगतो ना.
म्हणजे ओय हो.
अरे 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 अरे, असं त्याच्यामुळं मी शिकवित असतो की असे चुका होते.
मी म्हणजे अशी टाकत नाही ना मी सहसा तरी जास्त म्हणून मी डायरेक्ट एका हाताने घेते, टाकून देते, मला तशी सवय आहे जास्त.
अरे मग मी काय, मग मी कशासाठी तर टीचर आहो? मी तर शिकू आलो कशाला? मी जसं करतो बोलतो तसं शिकून घ्या. तुझ्या मनाचं डोकं लावू नको बरं की माय, येड्यावर करू नका का माय. आपलं मी गुरुजी जे सांगत्या ते शिकून घ्या.
हो.
हां, गोडी गोडीनं शिकून घ्या, नंतर मी शिकविना. बघा मित्रांनो, भाकर झालेली आहे माय, बरं की शिकून घ्या बेटा. लाज नाही गावाकडे जा ग माय, बरी हातचं का ग माय, भाकरी दिल्या का ग माय. कसं आहे, माहेरून कोणी शिकिना गेलं तर आपल्या आपल्या पतीकडून शिकून घ्या, त्याच्यात काय लाजायचं राहते.
पतीला नाही येते.
मग मी असं शिकत राहतो.
होय की.
आता उलटून घे बेटा, करपुलाले लव मग पटपट पटपट उलटून घे. हां हां, असं. हां, आता धरा दोन्ही हातात धरा हलके. हां, असं टाक, टाकून असं फिरव. हां, बघून घे. आता अर्धी शिकलीस ना तू, आता हे झालं की अजून पलटी मारायचं राहते. बघा मित्रांनो, अशा प्रकारे मी कसं लोक शिकत असतो. ज्ञान दिल्यानं ज्ञान वाढत असते. ज्ञान मी कसं भोळा शंकर आहे, मी शिकत राहतो, पण त्याचा ह्याने गैरफायदा घेऊ नये बरं का.
गावाकडे काय म्हणतो, अगं कोणी आलं की अगं मा बरी हस की ग मा, कधी आलं, भाकर खाऊन जावा ज्वारीची, उंटाणे नाही माय, असं बोलू न हो. या की मा खावा की थोडं, दुपार झाले, पाणी पिवा, भाकर केलेली आहे ज्वारीची, कुटका खाऊन घ्यावा. भाकर करा आपण कुटका तर खायची म्हणतात. नाही न्याहारीची वेळ झाली माय, न्याहारी करावं म्हणतात. मग आपण इकडे जेवण करतो, नाश्ता म्हणतात, तिकडे न्याहारी म्हणतात. आता बाई ती उलटून घ्यावा बा.
आणि हे काढाय पटकन. हे काय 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 बरं, इथं खायचे रे.
बघा मीच केलेली आहे बघा मी ही इथं तयार आहे बघा. ते शिकवलं मधुबालाला. इथं इथं काय भाजी कोणती आहे? हां, सांग की तुला शिकून गेलो आलो. हे फुलगोबी आहे आणि इथं करडी आहे. इथं ज्वारीची भाकर तयार झालेली आहे खायला. बघा, लाईक करा जा, शेअर करा जा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.